आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू.
लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाचा दिवस. जानेवारीचा हप्ता आणि 5000 रुपयाचं संक्रांती बोनस 48 तासाच्या आत खात्यात येणार.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालनं केली आहे.
आज दुपारपासूनच 12 जिल्ह्यामध्ये ऑर्डर देण्यात आलेली आहे. 3 बँकांना सक्त निर्देश देण्यात आलेले आहे. आज दुपारपासून मेसेज पहा, 1500 रुपये येणार, त्यानंतर लगेच 3000 रुपये आणि लगेच 10,500 रुपये देखील मिळणार. तर 48 तासाच्या आत 5000 रुपयाचं संक्रांती विशेष गिफ्ट देखील मिळणार. संक्रांती गिफ्ट सर्वच महिलांना मिळणार नाही, तर महिलांना मिळवण्यासाठी एक काम देखील अर्जंट करावं लागणार आहे. तुम्हाला संक्रांती गिफ्ट 5000 रुपये मिळण्यासाठी काय करायचं आहे 30 सेकंदात सांगतो, पण त्याआधी 12 कोणते आज जिल्हे आहेत त्या महिलांनी आधी सावध राहायचं आहे, मेसेज चेक करायचा आहे, कारण की निर्णय घेण्यात आला आणि ज्याची माहिती देखील सूत्रांकडून आलेली आहे. 2-3 दिवस उशीर झाला, पण आजपासून पैसे वाटपाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. पैसे वाटपाचे आदेश आज सकाळीच देण्यात आले होते आणि ज्याचे निर्देश बँकांना दिले आहेत. 12 जिल्ह्यामध्ये पूर्व तयारी करण्यास सांगितलेली आहे आणि दुपारपासूनच हा हप्ता येणार आहे. मेसेजकडे लक्ष ठेवा, कारण की पहा महाराष्ट्रामध्ये जे विभाग आहेत तर टोटल ज्या विभागामधील 12 जिल्ह्यांची ही त्या ठिकाणी यादी वाचून दाखवणार. पहा 6 विभाग आहेत, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभाग. तर यामध्ये प्रत्येक 2-2 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर तुमचा जिल्हा या विभागाच्या अंतर्गत येतो की नाही लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत राहा. पण सगळ्यात मोठी एक थोडीशी नाराज करणारी बातमी आहे की ती म्हणजे संक्रांत गिफ्ट हे मोजक्याच महिलांना मिळणार आहे आणि त्याही महिलांना अर्जंट हे काम करायचं आहे. 52 लाख महिला संक्रांती गिफ्टसाठी निवडण्यात आलेले आहे, पण त्यातच जानेवारीचा हप्ता देखील काही महिलांना कमी मिळणार आहे. 2100 रुपयाचा हप्ता हा 1500 रुपये असून तर काही महिलांना 1500 पेक्षाही कमी, म्हणजे काहींना 500 रुपये त्यातही कमी मिळतील, 1000 रुपयेच मिळतील, तर काही महिलांना फक्त 500 रुपयेच त्या ठिकाणी खात्यात येणार आहे. तर हे कोणत्या महिलांना पैसे कमी येणार आहे याविषयीचे निकष काय आहेत याविषयी आदिती तटकरे मॅडम देखील बोललेले आहेत. पण त्यातच एक धक्कादायक बातमी 2 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना नाराज करत होती, त्यावर स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. एकदम लक्षपूर्वक ऐका की नियमांमुळे लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार याविषयी तुम्ही ऐकलं असेल, पण आता त्यावर कारवाईची सुरुवात झालेली आहे. पहिली कारवाई धुळ्यामध्ये झालेली आहे. धुळ्यामध्ये एका महिलेच्या खात्यातून 5 महिन्यांचे पैसे सरकार जमा करण्यात आले आहे. महायुती सरकारने महिलांचं टेन्शन वाढवलेलं आहे. पण त्यातच आनंदाची बातमी, आज सकाळपासूनच हप्त्याला सुरुवात करण्यात आली. 12 जिल्ह्यांमध्ये आदेश देण्यात आले, 3 बँकांना निर्देश देण्यात आले आहे. 12 जिल्हे आज कुठले आहेत? 6 विभागातील 2-2 जिल्हे यांची निवड करण्यात आलेली आहे, ते पुढे मी सांगणारच आहे.
पण ही जी न्यूज आली होती, कारण की पहा हप्ता हा तुम्हाला येणारच आहे. 48 तासाच्या आत 5000 रुपयाचं संक्रांती विशेष गिफ्ट मिळवायचं असल्यास तुम्हाला काय करायचं आहे तेही मी पुढे सांगतो. कारण की हप्ता कदाचित आज नाही आला तर उद्या येईल, उद्या नाही आला तर परवा येईल. पण हे बोनस 5000 रुपये मिळवण्यासाठी अर्जंट एक काम तुम्हाला करायचं आहे आणि ते जर केलं तर लगेच 48 तासाच्या आत तुम्हाला 5000 रुपयाचा मेसेज येणार आहे. पण जी बातमी फिरत होती, ज्या शंका महिलांमध्ये निर्माण झाल्या होत्या, धुळ्यातील महिलांच्या खात्यातून 7,500 रुपये वजा केले होते, तर त्याविषयी स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. काय प्रॉब्लेम झाला होता त्या महिलांचा, लक्षपूर्वक ऐका आणि त्यानंतर लगेच 5000 रुपयाचं गिफ्ट मिळवण्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या 12 जिल्ह्यात आज पैसे पाहून घेऊयात.
माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
आता पहा, धुळ्यातील महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम असा झाला की तिच्या मुलाच्या नावे ते पैसे आले होते आणि ती महिला खूप इमानदार होती. तो जो तिचा मुलगा आहे, तर त्या दोघांनी माता पुत्रांनी तिथे जाऊन एक अर्ज केला. अर्ज केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी ते पैसे मागे काढून घ्या असं लिहून दिलं. म्हणजेच यामध्ये कुठलीही दुमत नाही आहे की ती महिला पात्र असतानाही तिने चुकून मुलाचं खातं दिलं होतं आणि त्या प्रकारे त्या ठिकाणी ते प्रकरण सॉर्ट झालं. म्हणजे आता महिलांना पैसे मिळणार आहे, 100% पैसे मिळणार आहे. आता राहिला प्रश्न, कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना 48 तासाच्या आत 5000 रुपयाचं जो बोनस आहे तो मिळणार आहे, त्याविषयी माहिती सांगतो. आता तुम्हालाही हा बोनस मिळवायचा असेल तर काय करायचं आहे, अर्जंटपणे समजून घ्या. कोणत्या 12 जिल्ह्यात आज जानेवारीचा हप्ता येणार आहे. पण आता हप्ता येईल, 5000चा बोनस कसा मिळवायचा हे तर सांगतो. पण काय झालंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काही महिलांना कमी पैसे मिळणार आहेत. पहा, हप्ता जो होता तो 2100 सध्या तरी मिळणार नाही, 2100 तुम्हाला मार्च नंतर मिळणार आहे. पण 1500 जे मिळणार होते, म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला पहा दर महिन्याला 1500 1500 1500 आपोआप त्या ठिकाणी जमा झाले. पण यावेळेचा हप्ता सगळ्या महिलांना सारखा मिळणार नाही. पहा, लक्षपूर्वक ऐका, का मिळणार नाही तर त्याविषयी देखील आदिती तटकरे मॅडम जे आहेत तर त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. त्या काय म्हणाल्या होत्या, आता पहा या निकषात तुम्ही बसताय का, क्लिअर कट पहा. काय होतंय की अशा काही महिला आहेत की ज्यांनी या योजनेव्यतिरिक्त दुसऱ्या योजनेचा लाभ त्या घेत आहेत. लक्षपूर्वक ऐका, काही महिला अशा आहेत की PM किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजनाचा लाभ त्या घेत आहेत. त्याचबरोबर काही अशा महिला आहेत की निराधार महिला आहेत, तर त्या संजय गांधी निराधारचा लाभ त्या घेत आहेत. तर काही अशाही वेगळ्या महिला आहेत की त्यांना अजूनही वेगळा एखादा लाभ मिळत आहे. तर सरकारचं म्हणणं असं आहे की तुम्हाला एका महिन्याला सर्व योजना मिळून फक्त 1,500 रुपये आले पाहिजेत. तर मग तुम्हाला जर PM किसानचे जर 500 मिळत असतील आणि मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500 न देता 1000 रुपये दिले जातील, अशा करून तुम्हाला टोटल 1,500ची टोटल बसवलं जाईल. म्हणजेच एका दृष्टीने तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता 500 रुपयाने कमी करण्यात येईल. तर काही महिलांचं असं आहे की काही महिलांना 1,500पेक्षाही जास्त देणारी जर एखादी योजना असेल तर इकडले हप्ते हे शून्य करण्यात येतील, तर अशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही एकदा चेक करा तुमची दुसरी कुठली योजना चालू आहे का, कारण की लवकरच तुम्हाला देखील ही काम करावं लागू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणते 12 जिल्हे आहेत आणि हे 12 जिल्ह्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 48 तासात 5000चा बोनस जर तुम्हाला मिळवायचा असेल तर काय करावं लागेल. तर लक्षपूर्वक ऐका, कोणते 12 जिल्हे आहेत. 12 जिल्ह्याची यादी मी पुढे सांगतो. त्या जिल्ह्यातील यादीमध्ये जे पैसे आहेत ते आज येतील. उद्याचे 12 जिल्हे कुठले आहेत, परवाचे 12 जिल्हे कुठले आहेत, लक्षपूर्वक ऐकतो. पण 6 जिल्हे यामध्ये असे आहेत की ज्यामध्ये पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. होय, ज्या अशा महिला आहेत की जिथून तक्रारी, असंख्य तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या तक्रारीवर काम तिथे चालू झालेलं आहे, पडताळणीची सुरुवात झालेली आहे, ज्यामुळे त्या 6 जिल्ह्यात बाकी आज तर पैसे येणार नाही, कदाचित उद्या येणार नाही. ते 6 जिल्हे कोणते आहे ते देखील जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की त्या जिल्ह्यामध्ये कसून पडताळणी सुरू आहे, तक्रारी फार आल्या आहेत तिथून. आता पुढची गोष्ट जी आहे की 48 तासात 5000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं. आता लक्षपूर्वक ऐका, ही पैसे कशाचे आहेत ज्याचा GR देखील शासनाने काढलेला आहे. जी योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी होती तर त्या अंतर्गत महिलाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे एका वर्षासाठी येत होते. आता गॅस सिलेंडरच्या आता 5000 रुपयाची टोटल कशी आली ती सांगतो, लगेच तुम्हाला काय करायचं अर्जंटमध्ये ते सांगतो. आणि लगेच जानेवारीचा हप्ता आज कोणत्या 12 जिल्ह्यात आणि कोणत्या 3 बँकेत येणार, उद्या कुठले जिल्हे आहेत, परवा कुठले जिल्हे आहेत, 6 विभागातील 2-2 जिल्ह्यांची निवड आज झालेली आहे. आता पहा, लक्षपूर्वक ऐका की 48 तासात 5000 रुपये जर तुम्हाला मिळवायचे तर ही 5000 रुपये कशाचे आहे पहा. 2024 संपलं, योजनेची अंमलबजावणी झाली होती 2024 मध्ये, म्हणजे 2024 मध्ये 3 गॅस सिलेंडरचे पैसे येणं अपेक्षित होतं. आता 3 गॅस सिलेंडर, एका गॅस सिलेंडरची किंमत किती आहे साधारणपणे 800, 810, 830, 815 असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडी थोडीशी वेगळी आहे. म्हणजे 800, 800, 800 म्हणजे असं एक ॲव्हरेज आपण जर गेलं तर 2500 रुपये एका वर्षाचे होतात आणि ह्या वर्षाचे 2500 रुपये, तर असे टोटल 5000 रुपये, म्हणजे यापेक्षा थोडेसे जास्तही पैसे कदाचित येऊ शकतात. ते 5000 रुपयाची टोटल याच्यामध्ये आहे. तर यासाठी तुम्हाला एक अर्जंट काम करायचं आहे, जे तुम्ही आत्ता लगेच ऐकून घ्या आणि लगेच तुम्हाला हे पैसे, कारण की जानेवारीचा हप्ता 12 जिल्ह्यात येतच आहे. आता त्या 12 जिल्ह्याची यादी मी पुढे लगेच सांगतो, पण यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कारण की ते पैसे आपोआप येतील जानेवारीच्या हप्त्याचे, पण हा बोनससाठी थोडंसं वेगळं काम तुम्हाला करायचं आहे. लक्षपूर्वक ऐका काय काम करायचं आहे. तर या बोनस जो आहे, या बोनससाठी तुम्हाला जे गॅस कनेक्शन आहे, तुमच्या घरामध्ये असलेलं गॅस कनेक्शन, ते महिलेच्या नावावरून हस्तांतरण करून पुरुषाच्या नावावर ट्रान्सफर करायचं. पुरुषाच्या हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला पुरुषाच्या नावावर असलेलं गॅस सिलेंडर महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. कोणत्या महिलेच्या, की जी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. आता लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला म्हणजे अशी महिला की जिच्या खात्यावर 1 रुपये का होईना लाडकी बहीण, एक का होईना हप्ता लाडकी बहिणीचा आलेला पाहिजे. 1500, 3000 येऊ द्या, 4500 रुपये, म्हणजे एक तरी हप्ता कमीत कमी 1500 रुपये तिच्या खात्यावर आलेले अपेक्षित आहे. तर आता काय करा, तुम्ही तुमचं गॅसचं पुस्तक, त्याचबरोबर तुमचं बँक खातं पुस्तक आणि आधार कार्ड आणि महिला घेऊन त्या ठिकाणी जा त्या जे काय तुमचे गॅस डीलर असतील तर तिथे त्यांना GR दाखवा. आता GR देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या GR त्या ठिकाणी त्यांना दाखवा. त्यांना असं म्हणा की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आम्हाला सरकारने सूचना केलेली आहे की गॅसचं जे कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावाहून महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. तर त्यांना GR दाखवल्यानंतर त्यांना देखील त्याची त्या ठिकाणी कळेल आणि त्यांना कृपया तुम्ही विनंती करा की थोडंसं लवकर करा, कारण की तुम्हाला आता येणाऱ्या 48 तासामध्येच हे पैसे, त्याचा 48 तासात हे पैसे कसे येतील आता लक्षपूर्वक आहे का, हे पैसे तुम्हाला एक खट्टी येणार नाहीत. हे तुम्हाला तुम्ही एकदा काय करायचं आहे, हे एकदा हस्तांतरण झालं, महिलेच्या नावे एकदा गॅस कनेक्शन ट्रान्सफर झालं की तुम्ही गॅस बुक करायचा आहे. गॅस बुक केला की गॅस बुक केल्यानंतर तुम्हाला 48 म्हणजे गॅस बुक करून गॅस मिळवायचा आहे, पैसे त्यांना देऊन टाकायचे आहे. त्यानंतर काय होतं की ती जी डीलरकडून तेल कंपन्यांना ती माहिती जाते, तेल कंपन्या ज्या आहेत तर त्या महाराष्ट्र शासनाच्या अन्न विभाग पुरवठ्याकडे त्या ठिकाणी ते पाठवतात आणि त्याचे पैसे तुमच्या खात्यात वर्ग होतात 48 तासाच्या आत. तर तुम्ही त्यासाठी काय करा, हस्तांतरण करा, गॅस बुक करा, गॅस घेऊन या आणि 48 तासात तुम्हाला त्या गॅस सिलेंडरचे पैसे येतील. आणि हा एक प्रकारे तुमच्यासाठी संक्रांतीचा बोनसच आहे. तुम्हाला जर मागचे पैसे मिळाले नसतील तर कदाचित तेही खात्यात त्या ठिकाणी येऊ शकतात. आता पहा, जे विभाग आहेत तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत, उद्या कुठल्या जिल्ह्यात, तर पहा प्रत्येक विभाग आहेत. आता विभाग कुठले आहेत? 6 विभाग आहे. अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग. दोन दोन जिल्ह्यांची निवड आहे बघा. आता अमरावती विभागातून अकोला, अमरावती, त्याचबरोबर बुलढाणा, यवतमाळ, वाशिम असे 5 जिल्हे येतात. तर त्यापैकी यवतमाळ आणि वाशिम हे 2 जिल्हे आहेत ज्यामध्ये सरकार पैसे आज जमा करत आहे. लहान लहान जिल्हे आहेत त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतः जे छत्रपती संभाजीनगर आहे, त्याबरोबर बीड आहे, त्यानंतर जालना, त्यानंतर जिल्हा धाराशिव जो पूर्वीचा उस्मानाबाद होता, त्यानंतर इकडे हिंगोली आहेत, इकडे परभणी या ठिकाणी पैसे आहेत. कोकण विभागात एकूण 7 जिल्हे आहेत, तर त्यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग त्या ठिकाणी याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर इकडे गडचिरोली, चंद्रपूर आणि गडचिरोली, तर हे 2 जिल्हे त्या ठिकाणी असणार आहे. नाशिकमध्ये जर आपण बघायला गेलं तर नाशिक आणि पुणे हे जे आहेत हे जिल्हे याच्यामध्ये असणार आहेत. तर आणि या व्यतिरिक्त 6 जिल्हे असे आहेत की जिथून तक्रारी आल्या, ज्यामध्ये वर्धा आहे, त्याचबरोबर यवतमाळ आहे, सातारा आहे, त्या फलटणमध्ये सातारा आहे, त्याबरोबर लातूर आहे. तर हे 5-6 जिल्हे असे आहेत, पालघर आहेत की जिथून तक्रारी आल्या तर जिथून पडताळणी त्या ठिकाणी सुरू झाली आहे. तर नक्कीच पडताळणी त्या ठिकाणी तुमच्याकडून कागदपत्रांची मागणी होऊ शकते तक्रारी जिथून आल्या. पण तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर करून ठेवा. आधार कार्डचं मिसमॅचिंग नाव असेल बँक खात्यावर ते बघा. तुम्ही तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे का चेक करा. फोर व्हीलर गाडीसाठी देखील आता तपासणी होऊ शकते असं देखील त्या ठिकाणी समजलं. पण ही कंप्लेंट बेस्ड तक्रार कंप्लेंट.